नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत करतो. आजच्या माझ्या बोलण्याची सुरुवात एका गौप्यस्फोटानं करतो. भोर विधानसभा मतदारसंघ, पुणे जिल्ह्यातला काँग्रेसचा बालेकिल्ला. वर्षानुवर्ष हा मतदारसंघ आधी अनंतराव थोपटे आणि त्यानंतर त्यांच्या मुलानं संग्राम थोपटे यांनी सांभाळला आहे. अनंतराव तिथे निवडून यायचे, माजी मंत्री अनंतराव तिथे कायम निवडून यायचे आणि आता त्यांची जागा अर्थात संग्राम म्हणजे त्यांच्या सुपुत्रानं घेतली आहे. संग्राम तिथले आमदार आहे. पण संग्राम यांच्यावर त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी, हायकमांडनं म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांनी, दिल्लीतल्या श्रेष्ठींनी अन्याय केला, त्यांना मुद्दाम बाजूला ठेवलं, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून तसेही संग्राम अस्वस्थ आहेत, अशांत आहेत, काँग्रेसवर नाराज आहेत, रुसून आहेत, त्यांना काँग्रेस सोडायची आहे. पण आत्ता ते घडणार नाही, ते घडलंही असतं, पण मध्येच अजित पवार कांड घडलं, अजित पवार इकडे महायुतीमध्ये सामील झाले आणि त्यामुळे संग्राम यांच्या काँग्रेस सोडायला काहीसा विलंब झाला. पण लोकसभा निवडणुका आटोपल्या की लगेचच देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि संग्राम थोपटे हे तिघं एकमेकांचे मित्र बसून ठरवतील की संग्राम यांनी नेमकं कुठल्या पक्षात प्रवेश करायचा आहे. म्हणजे त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीला जवळ करायचं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून मोकळं व्हायचं आहे. अर्थात संग्राम थोपटे, मी तुम्हाला सांगितलं की ही भोर विधानसभा मतदारसंघातली मोठी ताकद आणि पुणे जिल्ह्यातही थोपटे घराण्याचं तसं बऱ्यापैकी नेतृत्व म्हणून एक चांगला प्रभाव आहे आणि त्याचा फार मोठा फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्थातच अजित पवारांना होणार आहे. म्हणजे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही जी लढाई रंगणार आहे, त्यात रंगत येणार आहे. त्यामध्ये पक्षश्रेष्ठींची चिंता न करता, त्यांच्या कारवाईची काळजी न करता 100% संग्राम थोपटे हे सुनेत्रा पवार यांचा प्रचार करतील, प्रसार करतील, त्यांची उमेदवारी उचलून धरतील आणि त्यामुळे सुनेत्रा पवारांचा विजय सुकर होऊ शकतो. तुम्हाला हे माहीत नसावं कदाचित की बघा, कबड्डीमध्ये त्या इतर 9 खेळाडूंशी जो एकटा खेळाडू भिडतो ना, तो फार महत्त्वाचा असतो. म्हणजे शरद पवार जेव्हा सत्तेत होते, काँग्रेसमध्ये होते, तेव्हा शरद पवारांच्या दूरवरून अंगावर जाणारे, त्यांना विरोध करणारे आपल्या राज्यात काही नेते होते, परंतु अगदी फ्रंटवर लढणारा नेता होता अनंतराव थोपटे. कारण अनंतरावांचा भोर विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघात असल्यामुळे थोपटे यांचं वारंवार शरद पवारांशी तोंडावर तोंड पडायचं, पण तरीही थोपटे आयुष्यात कधीही शरद पवारांचे झाले नाहीत, जे नेमकं संग्राम यांच्या बाबतीमध्ये घडत आहे. थोपटे हे अगदी सुरुवातीपासून विलासराव देशमुखांचे एकदम जवळचे मित्र. दोघांची मैत्री, किंबहुना विलासरावांचा जो ग्रुप होता, मित्रांचा जो ग्रुप होता, त्यात उल्हास पवार असतील, आणखी काही नेते होते, मंत्री होते, त्यात अर्थातच अनंतराव थोपटे हे विलासरावांना फार जवळचे होते आणि हे अनंतराव त्या कबड्डीतल्या खेळाडूसारखे थेट शरद पवारांना त्यांच्याच पक्षात राहून उघड विरोध करायचे. पवारांनी अनेकदा प्रयत्न केले की थोपटे यांनी त्यांना येऊन बिलगावं, पण थोपटे कधीच शरद पवारांचे झाले नाहीत आणि त्यांच्याच भूमिकेची री पुढे संग्राम यांनी ओढली. संग्राम यांना शरद पवारांचं नेतृत्व कधीही मान्य झालेलं नाही. त्यामुळे शरद पवारांशी मैत्री, त्यांच्याशी युती, त्यांच्याशी आघाडी हा प्रश्नच कधीही संग्राम यांच्या डोक्यात उद्भवू शकत नाही. अर्थातच हे नक्की आहे की संग्राम पक्षांतर करणार आहेत आणि मला असं वाटतं की जरी त्यांच्यासमोर अजितदादा की भारतीय जनता पक्ष हा पर्याय, असे पर्याय, दोन पर्याय उभे असले तरीही ज्या पद्धतीची बोलणी सुरू आहेत आणि ज्या पद्धतीनं त्यांची फडणवीसांशी मैत्री आहे, हे नक्की आहे की संग्राम थोपटे हे लोकसभा निवडणुकीनंतर किंवा त्या दरम्यान भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून मोकळे होतील आणि अर्थातच सुप्रिया सुळे यांना अगदी उघड विरोध करतील, ज्याची मोठी दुखीदुखी अर्थातच सुप्रिया सुळे यांना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सहन करावी लागणार आहे. आता नेमक्या विषयाला हात घालतो. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच, म्हणजे लोकसभेची तारीख डिक्लेअर होण्यापूर्वीच तिकडे त्या बारामतीमध्ये लोकसभेच्या घनघोर अघोर युद्धाला सुरुवात झाली आहे हे तुम्हाला सांगणं म्हणजे एकनाथ शिंदे यांची जर सटकली तर ते स्वतः खुर्चीवरून उठतात आणि ज्याच्याविषयी त्यांना राग आला आहे त्याला ते एकट्यात कोपच्यात गाठून धबाधब मारतात, हे त्या नरेश म्हस्केला सांगण्यासारखं. मित्रांनो, अलीकडे तरी एकनाथ शिंदे खूप शांत झाले आहेत. विशेषतः मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी आपल्या रागावर नियंत्रण आणलं आहे. पण तरीही मध्यंतरी एक अधिकारी त्यांच्याविषयी जेव्हा अश्लील बोलला होता, घाणेरडं बोलला होता, तेव्हा हे एकनाथ शिंदे मनापासून चिडले आणि त्या अधिकाऱ्याला मारायला निघाले होते. पण तुम्ही वाटल्यास त्या सचिन ढोलेला विचारा की मी हे खोटं सांगतोय का. त्या नीच अधिकाऱ्यानं त्यांच्याविषयी अतिशय घाणेरडे उद्गार काढले होते, म्हणून एकनाथ शिंदे संतापले आणि ते खुर्चीतून उठले. मुख्यमंत्रीपदाची काळजी न करता त्यांनी ठरवलं की जायचं आणि त्या हरामखोर अधिकाऱ्याला बदडून काढायचं. पण शेवटी आमच्याच एका अधिकारी मित्रांना त्यांना आवरलं. आपण वेगळ्या पद्धतीनं त्या अधिकाऱ्याला वठणीवर आणू, पण हे असले प्रकार तुम्ही करू नका म्हणून विनवलं आणि शेवटी कसे बसे एकनाथ शिंदे शांत झाले आणि तो हरामखोर अधिकारी परदेशात निघून गेला. एनिवे, इथे अर्थातच विषय एकनाथ शिंदे यांचा नाही, विषय आहे बारामती लोकसभा मतदारसंघाचा. आणि त्या निवडणुकांनिमित्तानं पवार घराण्यानं जो अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचा निरोप दस्तूर खुद्द आशाताई पवार म्हणजे अजितदादांच्या मातोश्री यांनी अजितदादांच्या कानावर घातला आहे की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत अजितदादा आमच्यापैकी आपल्या पवार घराण्यात ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नातेसंबंध आहे, आमच्यापैकी एकही तुमच्या किंवा सुनेत्रा पवारांच्या पाठीमागे आम्ही उभे राहू शकणार नाहीत. आमचं सारं सहकार्य, आमची सारी मदत नेमकी आणि नक्की आम्ही सुप्रिया सुळे यांना करणार आहोत. त्यांच्या पाठीशी विशेषतः लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान आम्ही सुप्रिया सुळे यांच्या पाठीशी यासाठी उभे राहणार आहोत की गेली 50 वर्ष झाले प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे शरद पवार आम्हा साऱ्यांच्या अख्ख्या पवार खानदानाच्या पाठीशी सतत कायम उभे राहिले आहेत, आमच्या भल्यासाठी झटले आहेत. किंबहुना शरद पवार होते म्हणून प्रगतीचा मोठा पल्ला आम्हाला आपल्याला गाठता आलेला आहे. त्यामुळे आम्हाला माफ करा. आमच्यापैकी अनेकांची ती इच्छा असो किंवा नसो, पण कर्तव्य म्हणून आणि भावनेचा आदर म्हणून आम्ही येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त सुप्रियाताईंच्या बाजूने उभे राहणार आहोत. आणि याची अर्थातच पूर्ण कल्पना अजितदादांना होती आणि आलेली आहे. बारामतीच्या पवार कुटुंबाविषयी आणखी एक गुपित मी तुम्हाला सांगतो. म्हणजे जेव्हा शरद पवार हे एकमेव राजकारणात व्यस्त होते तेव्हा याच शरद पवारांना त्यांचे थोरले बंधू आप्पासाहेब पवार मनापासून विरोध करायचे. तू पुढे जातो मी का नाही असा जाब त्यांना विचारायचे. किंबहुना शरद पवारांना जर तुम्ही एकट्यात गाठून विचारलं तर ते तुम्हाला नक्की सांगतील की त्यांना आप्पासाहेब पवार मानसिकदृष्ट्या कशा पद्धतीनं त्रास द्यायचे किंवा त्रास दिलेला आहे. पण थोरले बंधू या नात्यानं एरवी ताकदवान किंवा बऱ्यापैकी बदला घेण्याची भावना ठेवणारे शरद पवार यांनी मात्र आप्पासाहेबांच्या बोलण्याकडे, कृतीकडे फारसं कधी लक्ष दिलं नाही, किंबहुना तो त्रास सहन केला. त्यानंतर काय झालं की शरद पवारांच्या पाठोपाठ अजित पवार राजकारणात आले आणि त्यानंतर विशेषतः आप्पासाहेब पवार आणि त्यांची स्नुषा सुनंदा पवार यांच्यासमोर प्रश्न उभा राहिला की घरातल्या घरात नेमकं कोणाच्या बाजूने उभं राहायचं, म्हणजे शरदरावांच्या की अजितदादांच्या.
आणि त्यात त्यांनी शरद पवारांच्या बाजूनं नेहमी कायम साथ दिली. पुढे आप्पासाहेब गेले आणि नेमके रोहित पवार राजकारणात आले, किंबहुना सुनंदाताईंनी त्यांना राजकारणात आणलं आणि शरद पवारांची साथ सोडू नका हा सल्ला दिला, तो रोहित पवारांनी मानला. वास्तविक आजही तुम्हाला जे वाटतं ते नाही, म्हणजे रोहित पवारांना तसंही शरद पवार दरबारी फार मान सन्मान आहे असं नाही, किंबहुना शरद पवार त्यांच्याकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष करतात. पण तरीही रोहित पवार यांची भूमिका शरद पवार आणि सुप्रियाताईंना पाठिंबा देण्याची असते आणि तीच त्यांनी कंटिन्यू केलेली आहे. अजित पवार आणि राजेंद्र पवार म्हणजे रोहित पवारांचे वडील या दोघांमध्ये राजकीयदृष्ट्या अजिबात सख्य नाही, त्यामुळे त्यांचा कायम पाठिंबा शरद पवारांना असतो. मात्र आणखी एक महत्त्वाचं गुपित सांगतो की आशाताईंनी विशेषतः किंवा पवार कुटुंबियांनी, पवार कुटुंब सदस्यांनी जे अजितदादांना सांगितलं आहे की लोकसभा निवडणुकीत आम्हाला तुमची बाजू घेता येणार नाही, सुनेत्रा वहिनींचा प्रचार करता येणार नाही, त्याच पवार कुटुंबातल्या अनेक सदस्यांनी हेही सांगून ठेवलं आहे की एकदा का लोकसभा निवडणुका पार पडल्या की त्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये मात्र आम्ही अगदी उघड तुमचा किंवा तुमच्यापैकी जे कोणी उमेदवार असतील त्यांचा प्रचार आणि प्रसार करून मोकळे होऊ. थोडक्यात काय, तर लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे पवार, शरद पवार आणि पवार कुटुंबीय यांच्या विरुद्ध नेमके कोण आणि कसे ते देखील मला तुम्हाला सांगायचं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की बारामती लोकसभा मतदारसंघातली निवडणूक सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही ऑन पेपर आहे. म्हणजे सुप्रिया सुळे किंवा सुनेत्रा पवार व्यक्तिगत प्रचार किंवा प्रसार करून त्या फार प्रभावी ठरतील असं नक्की नाही. सुनेत्रा पवार तर अद्याप राजकारणात नेमक्या यायच्या आहेत. सुप्रिया सुळे यांना येऊन बरीच वर्ष झालीत, पण त्यांना व्यक्तिगत एक नेता नेतृत्व म्हणून कधीही फारसा प्रभाव पाडता आला नाही. फक्त त्यांच्या नावाची चर्चा होते किंवा अस्तित्व जाणवतं, पण त्या राजकारणातल्या सोलो हिरो नक्की नाहीत. ही निवडणूक सुनेत्रा वहिनी विरुद्ध सुप्रियाताई अशी नाही, तर ही निवडणूक थेट 50 वर्ष जे स्वप्न भारतीय जनता पक्ष बघत होतं, त्यानंतर त्या भारतीय जनता पक्षातर्फे प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी जे स्वप्न बघितलं ते स्वप्न आता प्रत्यक्षात उतरण्याची वेळ भारतीय जनता पक्षावर आलेली आहे. थोडक्यात काय, तर बारामती लोकसभा निवडणूक ही शरद पवार विरुद्ध भारतीय जनता पक्ष आहे, शरद पवार विरुद्ध अजित पवार आहे, शरद पवार विरुद्ध थेट नरेंद्र मोदी आणि शहा अशी आहे. मित्रांनो, ही निवडणूक शरद पवार विरुद्ध चाणक्य देवेंद्र फडणवीस अशी आहे. त्यामुळे शरद पवारांना थेट बारामतीमधून उखडून टाकणं, राजकीयदृष्ट्या त्यांचा नाश करणं हे भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे आणि त्या दृष्टीनं ही मोठी अटीतटीची अशी लढाई आहे. आणि या लढाईमध्ये सुनेत्रा पवारांच्या बाजूनं त्या भागातले, मग ते राहुल कुल असतील, राम शिंदे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, संग्राम थोपटे असतील, जे नेते अतिशय ताकदीनं प्रचारासाठी आणि प्रसारासाठी उभे राहतील त्या साऱ्यांची स्वतः नरेंद्र मोदी जातीनं दखल घेतील, त्यांची मेहनत वाया जाऊ देणार नाहीत, हा शब्द मोदी यांनी फडणवीसांना दिलेला आहे. कारण फडणवीसांना माहिती आहे की गेल्या काही वर्षांपासून हर्षवर्धन पाटलांची भारतीय जनता पक्षाशी मोठी लॉयल्टी असूनही हर्षवर्धन पाटलांना नेमकं जे द्यायचं होतं ते त्यांना देता आलेलं नाही, त्यामुळे ते काहीसे नाराज आहेत. आणि अजित पवारांचे तर ते परंपरागत शत्रू आहेत किंवा शत्रू होते, पण आता मात्र त्या दोघात शत्रुत्व उरलेलं नाही किंवा ते उरताही कामा नये. ही फार मोठी अटीतटीची लढाई आहे आणि त्यात इतरही त्या भागातल्या सामर्थ्यवान नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा कस लागणार आहे. आता आणखी एक मुद्दा सांगतो की गेल्या काही दिवसामध्ये या रणांगणावर, या निवडणुकीच्या रणांगणावर अजित पवारांचा अनेकदा अर्जुन होताना दिसतो. जेव्हा केव्हा शरद पवार किंवा पवार घराण्याचा संबंध येतो, राजकीयदृष्ट्या जेव्हा अजितदादांना काही निर्णय घ्यायचे असतात, त्या त्यावेळी त्यांची रणांगणावरल्या अर्जुनासारखी मनस्थिती होते. आणि अशा वेळी तो जो कृष्णाच्या रूपातला देवेंद्र फडणवीस आहे तो अजित पवारांना विश्वासात घेतो. जेव्हा ते दोघं या अशा पद्धतीच्या मनस्थितीमध्ये एकत्र बसतात तेव्हा ते दोघंही देहभान विसरून एकमेकांशी चर्चा करतात, गप्पा मारतात. आणि ही लढाई अजितदादा तुम्हाला कशी जिंकायची आहे हे मानसिकदृष्ट्या फडणवीस त्यांना मोठ्या खुबीनं समजावून सांगतात. आणि म्हणूनच अजित पवारसारखा बेरकी चाणाक्ष राजकारणी अगदी मनापासून, मनातून, मनःपूर्वक त्या फडणवीसांवर प्रेम करून मोकळा होतो. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.